ते आम्ही आलो आणि आरूचं जे काय ते खराब झालं होतं ते चांदीचे वाळे वगैरे तर ते व्यवस्थित केले आणि माझी चमकी पण पडली होती त्यामुळे मग चमकी पण केली. आणि इकडे हे पण आले जेवायला बसलेत. तर हे बघा अं, माझ्या अहोंची आणि <laughs> दीदीची फ्रेंड आली घरी.
हाय कर ग, हाय
हे बघा,
हाय कर शिवन्या.
हाय कर.
आता घरी गेल्या ब्लॉग मध्ये बघा.
हा ब्लॉग मध्ये बघ आणि सगळ्यांना सांगायचं बघा मी पण आली व्हिडिओत आरूच्या. काय तर ह्या आहेत बघा निकिता, सॉरी हे दोघी हे ट्विन्स आहेत त्यामुळे मग ओळखू येत नाही.
नेहा.
तर ही आहे नेहा आणि दुसरी आहे निकिता.
दुसरी आली नाही.
तर ती काय अजून आलेली नाही सुट्टीला आणि आली ती. तर तिच्या बाळाची इच्छा होती की मला पण व्हिडिओत यायचे, त्यामुळे हाय कर बाबा.
हाय कर.
आणि एक छोटंसं बाळ आहे पण ते एकदम छोटंसं आहे त्यामुळे त्याला आता व्हिडिओत नाही घेणार मी. हाय फ्रेंड्स, खूप सारं स्वागत आहे तुमचं आजच्या न्यू व्लॉगमध्ये. तर आज सकाळची सगळी कामं वगैरे सगळं आवरलं आणि आज जरा लेट झाले कारण व्हिडिओ एडिट केला नव्हता, त्यामुळे मग व्हिडिओ एडिट केला सकाळी उठल्या उठल्या, अपलोड केला आणि मग दिवसाच्या कामाची सुरुवात केली, त्यामुळे आज जरा लेट झाले. आणि आरू पण जेवण करून झोपलेला आहे. तर बघूया आजचा दिवस का
नाही काय तर मजा करतो काय फाईट का नाही ए, कुठं राहिली दातकानी फक्त एक दोन.
आलेली आपली आणि हे पण आलेले घरी, तर जेवण केलं ह्यांनी आणि आता चाललेत परत कामावर. तर मामा पण येतील आता, आज त्यांना साडेचार वाजता जायचं त्यामुळे डबा जरासं लेट करायचा. आता बापरे साडेतीन वाजलेत की हो. नाही डबा मला आत्ताच करायला लागेल. आणि मग कच पण आणायची, कच इकडं पुढं टाकली आहे म्हणजे आपल्या घराच्या पाठीमागं, आता ती पुढं आणून टाकायची. तर बरंचसं काम आहे आता, है ना बाळा? आणि बाळ पण झोपेतून उठले आता. बाबा यायला लागलेत घरी, यायला लागलेत घरी, यायला लागलेत. तर चला मग आधी डब्बा करते आणि मग कच व्हायला सुरुवात करू आपण. बघा इथं कच टाकायचे आणि मला ना आरूच्या वेळेसचे दिवस आठवले, कारण मला तिसरा महिना होता ना तेव्हा अशीच आम्ही कच वाह वाहिली होती पूर्ण. तेव्हा घराचं काम सुरू होतं आपल्या, म्हणजे घर हे ऑलरेडी होतं पण खूप गरम व्हायचं. हाय बघा माझं बाळ पण आता कच आणू लागतंय छोटंसं. वाव किती हेल्प करती शोना ग तू. परत चाललंय बघा आता.
हॅलो, फोन करा मला.
काय आणले? गहू नाही बाळा, कच आहे कच. हम्म होय आरू,
हो, पाय दुखत्यात म्हणा, पाय दुखत्यात म्हणा.
उलट आजोबांचा निरोप पोचला की पोराला.
बाळा चप्पल घाल बाळा, खड्डे टोचतात. तर हे बघा अशी इथं कच आणून टाकली आणि खूप सारी खूप सारी म्हणजे खूप मोठी बरीचशी अशी एक गाडी भरून होती ती कच आणि आता इकडं टाकायची. तर माझं बाळ पण मदत करतंय आणि तो तो म्हणतोय की हे बघा, हे बघ मम्मा म्हणतोय मी गहू आणलेत. गहू नाही बाळा ती कच. हा हे बघा, आणि काल आम्ही येताना आरूसाठी नवीन चप्पल आणली असं तो म्हणतोय की मम्मा दाखव म्हणून. आणि मला तिसरा महिना होता ना तेव्हा मी पण अशीच पूर्ण कच वाहू लागले होते, पूर्ण गाडी भरून. आणि बाळाला म्हणजे पहिले तीन महिने तर काहीच करायचं नसतं जडकाम, तरी ते कच भरून वाहून डोक्यावर आम्ही इथंच टाकली होती. आणि मग घराचं काम माझं बरंचसं स्ट्रॉंग आहे. हे बघा कसं डोक्यावर कच आणता येते हे बघा. <laughs> त्याला असं काम करायला, मोठ्या माणसांसोबत काम करायला खूप आवडतं. तर डब्बा आ हा देते देते थांब. तर चला आता मी पण कच वाहू लागते आणि बघूया आता कधीपर्यंत आवरते ते. तर आता साडेतीन वाजलेत आणि कचचं काम म्हणजे एकदम डेंजर असतं. संध्याकाळी तर इतके हातपाय दुखतील की सांगू शकत नाही, पण जाऊ दे आता करायला लागते. आणि फरशी पण आणून ठेवलेली आहे, तर आपल्याला या घरात फरशी टाकायची, त्यामुळे मग कच पण आणली आणि एवढे एक दोन दिवसात कामसुद्धा सुरू करायचं. इतकासा ढीग लागलाय मोठा आणि लय कंटाळा आलाय आता. मध्ये मामा आलेले तर त्यांना पण डबा करून दिला आणि आता त्या दोघी आवरतात ते थोडंसं राहिले. तर मी म्हणलं तोपर्यंत कपड्यांच्या घड्या वगैरे घालते आणि झाडलोट करते. बघा अंधार पडलाय आणि अजून झाडलोट पण नाही केलेली, तर झाडलोट करते, लाईट वगैरे लावते मग आणि तुम्हाला दाखवते मी किती कच राहिली ते. काय हां हे बघा आरुनी केले हे सगळं एवढं है ना बाळा? काय ते म्हणजे हा देते चल. तर हे बघा आता एवढं असंच राहिले, पूर्ण मोठा ढीग होता आणि हलवलाय हलवलाय सगळा, म्हणजे इथून उचलून आतमध्ये नेलाय ना. आता बघा एवढंसं राहिले. चल बाळा.
तर चला आता आता संध्याकाळचं जो टाईमचं असतं ते आवरूया. आवरले सगळं हे बघा, घर पण आवरले, पण ते आरूमुळे आहे तसंच दिसतं. ही गाडी इकडं, ते ते घोडा तिकडं. तरी इथं पण बेडवर त्यांनी ते जे ब्लॉक असतात ते पण काढून ठेवलेले, पण मी इतक्यातच भरून ठेवलेत. आणि तो आहे त्यामुळं घरात नुसता पसारा पसाराच असतो, म्हणजे लहान बाळ घरात असल्यावर. आणि आवरलं आता आंघोळ वगैरे झाली. बाळानी पण माझं मला म्हणला मला पण आंघोळ घाल, आणि मग त्याला पण आंघोळ घातली, फ्रेश झालो. आणि आत्ता स्वयंपाक वगैरे नाही केलेला, कारण सकाळचाच भरपूर आहे, कारण दुपारचं जेवण कुणी केलंच नव्हतं, ते कच आणली आणि त्याच्यातच पूर्ण वेळ गेला, त्यामुळे मग स्वयंपाक पण आहे. आणि मग आता बघूया थोड्या वेळाने जेवूया. तर हे घरी आले होते, पण ह्यांना अर्जंट परत बाहेर जावं लागलं, त्यामुळे हे गेलेत बाहेर आणि थोड्या वेळाने जेवण करूया.